शेतकरी न्यूज बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत. आज तीन जुलै, पाहुयात शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. सौर पंप तक्रारीसाठी नवीन सुविधा. राज्यात विविध योजनांमध्ये पाच लाख पासष्ट हजार सौर कृषी पंप बसविण्यात आले असून सौर पंप बसविल्यानंतर त्यातील बिघाडाबाबतच्या तक्रारी मोबाईल ॲपवरूनही नोंदविण्याची सुविधा महावितरणने शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली आहे. सौर कृषी पंप बसविल्यानंतर पंप चालत नसणे, सौर पॅनलची नासधूस होणे, सौर ऊर्जा संच काम करत नसणे, सौर पॅनल्सची किंवा पंपाची चोरी होणे अथवा पंपातून कमी दाबाने पाणी येणे अशा विविध तक्रारी शेतकरी महावितरणच्या ॲपवरून करू शकतील. शेतकरी न्यायालय स्थापना. राज्यात शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी आर्थिक गुन्हे विभाग आणि ग्राहक न्यायालयाच्या धर्तीवर शेतकरी न्यायालय उभारण्याचा निर्णय घेण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत चर्चा होणार आहे, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. नुकसान भरपाईची आग्रही मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर आणि चिखली तालुक्यात पंचवीस आणि सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी ढगफुटी आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. आमदार श्वेता महाले यांनी विधिमंडळात या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याची आग्रही मागणी केली. इंद्रायणी तांदूळ बियाण्यांचा तुटवडा. मावळ तालुक्यात बारा हजार आठशे पासष्ट हेक्टर क्षेत्रावर इंद्रायणी तांदूळ लागवड होते. या उच्च प्रतीच्या बियाण्यांची मागणी वाढली असून तुटवड्याचा मुद्दा आमदार सुनील शेळके यांनी अधिवेशनात उपस्थित केला. मुसळधार पावसाचा इशारा. भारतीय हवामान खात्याने कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांत तीन ते चार जुलै दरम्यान मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. विशेषतः पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.